भारतीय जनता पक्षाची ही कूटनीती आहे. याला संपव, त्याला संपव, हा पक्ष फोडा, याला विकत घ्या. एकनाथ शिंदेच्या भविष्यात सुद्धा तेच आहे जे त्यांनी शिवसेनेच्या बाबतीत केलं. आमच्या भाजपा, मोदी, शहा कोणालाही सोडत नाहीत आणि विशेषतः जे त्यांचे सख्खे आहेत, जे त्यांच्या बरोबर आहेत, त्यांना सोडत नाही. सगळ्यांशी त्यांची ठगगिरी सुरू असते. उदय सामंतांचं नाव घ्या ना, उदय सामंतांचं नाव घ्या, डावोसला घेऊन गेले.
त्यांना समोर केलं जाईल असं.
उदय सामंत ह्यांच्याबरोबर माझ्या माहितीप्रमाणे वीस आमदार आहेत. वीस ही माझी माहिती आहे. वीस आमदार आहेत. जेव्हा एकनाथ शिंदे रुसले होते सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री पदासाठी, तेव्हाच हा उदय होणार होता, तेव्हाच हा उदय करण्याचं निश्चित झालं होतं. पण एकनाथ शिंदे सावध झाले आणि झाकली मूठ सव्वा लाखाची ठेवली. हे सगळे पक्ष फोडतील महाराष्ट्रातले, शिंदे गटही फोडतील, अजित पवार गटही फोडतील. फोडाफोडी हेच त्यांचं जीवन आहे आणि राजकारण आहे.